नमस्कार श्रोते हो. इतिहास तलवारीनं नाही तर शाईनंही लिहिला जातो. शिवकाल म्हणजे केवळ युद्ध, किल्ले आणि रणधुमाळी नव्हे, तर विचार, धोरणं आणि संवादही. आणि या संवादांचा सर्वोत्तम साक्षीदार म्हणजे शिवकालीन पत्रव्यवहार. ही पत्र इतिहासाच्या काळोखात उजेड टाकणारी दीपमाळ आहेत. जाणून घेऊयात पत्रांचा काळ आणि का लिहिली जात होती ही पत्र. महाराजांच्या काळात संवादाचं प्रमुख साधन होतं पत्रव्यवहार. गुप्त योजना असो, शत्रूला इशारा द्यायचा असो किंवा जनतेत धीर निर्माण करायचा असो, Shivaji Maharaj स्वतः पत्र लिहित असत. त्यांचे हनुमंतपंथी, पंडिती भाषा आणि स्पष्ट भूमिका यांमध्ये झळकत असत तो म्हणजे राजधर्म. महाराजांची काही प्रसिद्ध पत्र आपल्याला माहीत असतील. त्यातून आपल्याला झळकलेली राजकीय दूरदृष्टी दिसून येते. शिवाजी महाराजांचं औरंगजेबाला लिहिलेलं पत्र ते फक्त शौर्य नव्हे, तर तत्त्वज्ञानही होतं. या पत्रात त्यांनी दिला होता सत्तेचा, धर्माचा आणि माणुसकीचा मोठा संदेश. महाराजांचं एक स्पष्ट मत होतं, राज्य धर्माच्या नावाखाली चालत नाही, तो प्रजेच्या रक्षणासाठी चालतो. या पत्रांमधून समजते महाराजांची युद्धनीती, किल्ल्यांच्या सुपूर्तगिरीच्या अटी, सामान्य शिपायापर्यंत पोहोचणारा संदेश. हे फक्त आदेश नव्हते, ते विश्वासाचे धागे होते. त्यातून दिसते नेतृत्वाची कल्पकता, शत्रूच्या मनात धास्ती निर्माण करण्याची ताकद. आज आपण सोशल मीडियावर एका क्लिकवर संदेश पोहोचवतो, पण त्या काळात पत्र म्हणजे जीव धोक्यात घालून पोहोचवलेली इतिहासाची हाक होती. ShivkalinPatra वाचताना आपण इतिहास बघत नाही, त्यात शिरतो, अनुभवतो आणि त्याचे साक्षीदार सुद्धा होतो. तलवार रक्षण करत असे, पण शाईने त्या रक्षणाला अर्थ दिला. शिवरायांच्या पत्रांतून आपण आजही शिकतो धैर्य, संवाद आणि सत्याचा मार्ग. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य मला आठवतं, शब्द जर शुद्ध असतील तर ते तलवारीहून अधिक धारदार असतात. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. इतिहासात हरवलेल्या अशाच काही माहितींबद्दल जाणून घेण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा पाऊलखुणा या चॅनलला.